हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं दीपालीज कुक स्टुडिओमध्ये. तर आज आपण भोगीची भाजी बनवणार आहोत. तर भोगीची भाजी बनवण्यासाठी बघा इथं वांग, गाजर, वालाच्या शेंगा, वटाणा, पावटा, घेवडा या सर्व भाज्या बघा मी नीट करून या पाण्यामध्ये अशा घालून घेतलेल्या आहेत. ही पावशेर भाजी मी सगळी मिक्स अशी पावशेर भाजी घेतलेली आहे. भाजलेले तीळ मी मिक्सरवरती बारीक करून घेतलेले आहे. एक छोट्या साईजचा कांदा घेतला कट करून, टोमॅटो घेतला आहे अर्धा कट करून आणि कोथिंबीर घेतलेला आहे. भाजी बनवण्यासाठी एवढं साहित्य घेतले. आता आपण भाजी बनवूया. गॅसवरती बघा कढई ठेवलेली आहे गरम करायला. कढई गरम झाली, आता आपण तेल घालूया कढईमध्ये. मस्त अशी बघा भोगीची भाजी तयार होते आणि एकदम मस्त सिंपल सोपी रेसिपी आहे. आता तेल गरम करून घेऊ आपण. तेल आपलं गरम झालं बघा. आता यामध्ये कांदा घालायचा आणि छान असा कांदा परतवून घेऊ. छान कांदा परतवून घ्यायचा. मस्त अशी बघा भाजी तयार होते मैत्रिणींनो. आणि छान आज मस्त तीळ घालूनच आपल्याला ही भाजी बनवायची आहे आणि थोडंसं शेंगदाण्याचं कूट वापरायचं आहे आपल्याला. बिना वाटण करता सुद्धा आपण ही मस्त अशी भाजी बनवू शकतो. हे बघा कांदा आपण चांगला परतून घेऊया. कांदा बघा आपला चांगला लाल झाला तेलामध्ये. आता यातच आपल्याला टोमॅटो वापरायचे लगेच. टोमॅटो घातलेला आहे, टोमॅटो पण आपण सोडूया थोडा. टोमॅटो पण बघा चांगलं तेलामध्ये आपण परतून घेतलं. आता यामध्ये आपण घरगुती मसाला घालूया किंवा तुमच्याकडे जो असेल तो वापरा. अर्धा चमचा मसाला घातला. आता कांदा मसाला घातला एक छोटा चमचा. मिरची पावडर घालायची आपल्याला अर्धा चमचा आणि हळद घालायची आहे. त्याचबरोबर आपल्याला धने पावडर घालायची. आता हे सर्व साहित्य आपण घातलं की चांगलं हे मसाल्यामध्ये परतून घेऊ. हे चांगलं बघा परतून घेतलं आपण. आता यामध्ये ज्या भाज्या घेतल्या आहेत त्या लगेचच घालायच्या. या सर्व भाज्या आपण घातल्या. आता त्या चांगल्या मिक्स करायच्या, या अशा हलवून घ्यायच्या. तुम्हाला जर सुकी भाजी बनवायची असेल तर सुकीसुद्धा बनवू शकता किंवा तुम्ही पातळसुद्धा छान अशी भाजी लागते बघा बाजरीच्या भाकरीसोबत मस्त अशी खायला. आता हे चांगलं मिक्स करून घेतलं आपण. यामध्ये आता थोडं पाणी घालायचं आपल्याला. पाणी घालू, अजून एक अर्धा ग्लास पाणी घालू आपण. आता अजून आपण अर्धा ग्लास पाणी ओतू. एवढं पाणी घातलं, अर्धा ग्लास. टोटल एक ग्लास आपण छोटा पाणी वापरलं. हे मिक्स करून घेतलं. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे.
चवीनुसार बघा मैत्रिणींनो मीठ घातलं आपण. आता यामध्ये आपण थोडी कोथिंबीर घालू, एकदा मिक्स करून घेऊया. भाजीमध्ये मैत्रिणींनो आता आपण सर्व मसाले टाकले, मीठ वगैरे घालून छान पाणी वगैरे टाकलेलं आहे शिजण्यासाठी. शेंगदाणे सुद्धा मी वापरलेले आहे, तर तुम्ही सुद्धा नक्की वापरा, एकदम छान होते आपली भाजी. आता यावरती आपण झाकण ठेवूया आणि भाजी आपली चांगली शिजवून घेऊ आणि मग बघूया. आपण झाकण काढून घेऊ, भाजी शिजली का बघूया. भाजी आपली शिजलेली आहे बघा मैत्रिणींनो, हे बघा छान अशी भाजी शिजलेली आहे. आपले वाटाणे, हरभरे, शेंगदाणे चांगले शिजवून झाले. आता आपण काय करू, यामध्ये भाजलेले तीळ सुद्धा घालूया एक चमचा. आता काय करायचं आपल्याला, यामध्ये तिळाचं जे आपण कूट करून घेतलेलं आहे भाजलेल्या ते घालायचं. आता त्याचबरोबर थोडंसं शेंगदाण्याचं कूट वापरायचं आहे आपल्याला. वाटण न करता सुद्धा आपण छान अशी भाजी बनवू शकतो. आता हे सर्व मिक्स करून घेऊ आपण. मस्त अशी आपली भाजी तयार झाली बघा. आणि रस्सा भाजी करायची तर नक्की अशा पद्धतीने करून बघा, किंवा तुम्हाला जर सुकी भाजी करायची असेल तर अशीच पद्धत वापरून कमी पाणी वापरून तुम्ही छान अशी वाफेवरती सुकी भाजी सुद्धा बनवू शकता. भाजी आपली बघा छान अशी झाली आणि यामध्ये आपण कूट, तीळ वगैरे वापरलेला आहे. आता यावरती कोथिंबीर घालूया, मस्त अशी कोथिंबीर, आणि 1-2 मिनटं भाजी शिजवून घेऊ आणि आपली भाजी तयार आहे. मग आपण बाजरीची भाकरी सुद्धा तयार करून घेऊ. आता झाकण ठेवून घेऊया आणि 1-2 मिनिटांनी गॅस बंद करूया आणि भाकरी बनवूया. छान अशी तयार झालेली आहे मैत्रिणींनो. चला आता मस्त आपण एक ताट सर्व करूया आणि छान आपली भोगीची भाजी आणि भाकरी एन्जॉय करूया. इथे बघा मैत्रिणींनो, मस्त अशी आपली भाजी, त्याचसोबत गाजर घेतलेला आहे, बाजरीची छान अशी भाकरी आणि भातसुद्धा घेतलेला आहे. आपली असं भाजी भाकरी पूर्ण थाळी आपली तयार झालेली आहे भोगीची. कशी वाटली मैत्रिणींनो ही रेसिपी नक्की मला कमेंटद्वारे नक्की सांगा. आणि तुम्ही पण अशा पद्धतीने भोगीची भाजी नक्की करून बघा. माझ्या अशाच नवनवीन रेसिपी पाहण्यासाठी दीपालीज कुक स्टुडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करा. Thank you.